विचारधारा भिन्न असतील, दृष्टिकोन वेगळे असतील, परंतु संसदेच्या सभागृहात सर्वांनी देशहिताचा विचार सर्वोच्च ठेवला पाहिजे. एकविचारानंच आपण नव्या युगातील भारत घडवू शकणार आहोत, असं प्रतिपादन माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांनी केलं. भारतीय छात्र संसद foundation, MIT school of government and MIT world peace university, Pune यांच्या वतीनं आयोजित 13व्या भारतीय छात्र संसदेचे उद्घाटक म्हणून ते आज बोलत होते. राजकीय क्षेत्रातील मंडळींनी आपापल्या राजकीय पक्षांशी एकनिष्ठ असावं. राजकीय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या आमदार खासदारांनी सतत पक्षांतरं करू नयेत. लोकशाही समाजव्यवस्थेत विरोधक जरूर असावेत, परंतु एकमेकांशी शत्रुत्व नसावं, असं ते म्हणाले. राजकीय कारकीर्द घडवू इच्छिणाऱ्या युवा विद्यार्थ्यांसमोर पक्षबदलाचे, गोंधळाचे, घोषणाबाजीचे आदर्श न ठेवता एकमेकांना योग्य सन्मान देण्याची उदाहरणं समोर ठेवावीत, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. यावेळी प्रसिद्ध व्यावसायिक सल्लागार, वक्ते आणि लेखक प्राध्यापक रामचरण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. डॉक्टर रामचरण यांनी विद्यार्थ्यांना भावी जीवनात उपयुक्त ठेवणारी चतुसूत्री सांगितली. नेतृत्वच देश घडवत असतं आणि सर्व प्रकारचे बदल नेतृत्वावरच अवलंबून असतात, असंही ते म्हणाले.